Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
हे मामा पण कुठे गेले काय माहिती, मामीला घेऊन बोलले होते ते गावात जायचंय त्यांना, भाजीपाला पण करून आणायचा होता. काय करू इथं, एक तर माझी ओळख नाही इथं कोणाशी, तर कोणाच्या घरी मामा जाऊ पण देत नाही. आता मामा येईपर्यंत इथंच बसते. बाया पण याचा काय फोन आला मला आता? हॅलो.
हॅलो.
बोल ना.
कुठं आहे?
मी घरी.
जेवण बिवण झालं का?
अहो, जेवण नाही झालं, आत्ताच आले ती कॉलेजवरून, पण नेमकी मामा आणि मामीच घरी नाही.
हा. कुठे गेले?
काय माहिती, ते बोलले होते त्यांना भाजी मंडीमध्ये जायचं होतं भाजी आणायला.
हा, कुठे आता म्हणजे घरापाशीच आहे का?
हो, बाहेर बसली अंगणात.
या ना मग इकडं ग्रामपंचायत.
कोणती ग्रामपंचायत?
जुनी ग्रामपंचायत माहित नाही का?
मला काय माहिती आता, माझं थोडी गाव आहे, माझ्या मामाचं गाव आहे ना.
या ना, कोणातरी विचारून ये ना.
मी कुणाला विचारू? मला येऊन एक तर महिना पण नाही झाला इथं.
असं ओळखीचं विचारून ये.
मला एक्झॅक्ट लोकेशन सांग म्हणजे येते मी.
बर.
बरं काय नाही तर तुझं लोकेशन टाक.
हा, लोकेशन टाकून देतो ना.
ठीक आहे चालेल, ठेवू का मग?
हा, चालेल.
पागल कुणीकडचं, आता असं कॉलेजमध्ये भेटला, आता याचं काय काम आहे बरं परत? हा ना, नको त्या गोष्टी करून ठेवेन.
हा, हिला फोन केला पण येईल का बरोबर? ही पाहावा लागेल फोन करून परत. लोकेशन ओपन कळतं का नाही हिला? लय टाइम झालाय, अजून आली नाही.
कोणाला विचारू इथं, विचारायला कोण नाही, लोक बी नसतो कोणाकडे बघ. या दादालाच विचारते. दादा ऐक ना.
हा का?
एक विचारायचं होतं, विचारू?
हा, बोला ना.
इथे जुनी ग्रामपंचायत कुठे आहे?
ग्रामपंचायत तिकडे सरळ आहे.
ती का पाण्याच्या टाकीजवळ?
हा, तिकडे पाण्याचा टाकीजवळ.
Thank you. हा.
ओके. त्या आईला ते पोरगा तिकडे गेला, ती पोरगी तिकडे गेली, काहीतरी विषय आहे बरं का.
हा, इथे बसलायस काय? पागल कुठला, अख्खं गाव पायाखाली घातले मी. काय रे?
काय एवढा टाइम लागतो घ्यायला?
तुला काही कॉमन सेन्स आहे का?
काय झालं?
इतकं कोंदाऱ्यामध्ये येऊन बसलाय.
कोण झालं? काय मोकळं आहे? ग्रामपंचायत आहे.
बंद.
बंद आहे का चालू आहे ना?
कुठं चालू आहे?
मग.
का चालू आहे?
चालू आहे.
अच्छा, मी तर चालू ऐकलो होतं.
आज सुट्टी आहे ना.
अच्छा, सुट्टी होती काय?
हा.
हं. इकडे ना लय रस्त्यावर होतं, त्या साईडला बसायचं.
थांब ना. काय येडा झाला की पहिले काय माहिती.
हा, काय बोलतोय नीट बोल, मला समजेल असं.
काहीच नाही, बोल.
चक्कर.
कुठं झालं होतं मामा ते?
दुबई.
म्हणजे
म्हणजे ते आपलं भाजी आणायला.
हा. हम्म. कधी आलं ते?
साडे 11ला.
हा. काय पाय पाय झालं तिकडे?
नाही, माझ्या मामाने मला बस गाडी लावली ना.
हा.
काय विचारतो पागल सारखं.
नाही, लय टाइम लागला ना त्याच्यामुळं.
तुला माहिती आहे ना आपण कॉलेजमध्ये भेटलो ना.
मी कवांचा घरी येईल माहिती आहे? मी कवांचा घरी येईल.
कवांचा?
हम्म.
मी केव्हाच आले तेव्हा तू आला. आणि ते पण जाऊ दे, आपण तर कॉलेजमध्ये भेटलो, मग तू कशाला मला बोलवलं?
हा. असंच बोलायला कटाळा आलता ना मला.
म्हणजे काय मी तुझा टाइमपास आहे का?
करमत करमत नव्हतं ग.
मग मित्रांना बोलवायचं.
मित्र गेले ना कामाला.
कुठं?
आता काय माहिती कामाला गेले फिरायला, फोन पण उचलत नाही एक पण.
तू नाही जात का कामाला कुठे?
काय घरीच.
आयशाराम मजा मारायची.
हा. मग आता काय तेच काम आहे माझं.
लग्न झालं काय करशील?
मग तेव्हा राहील काम, आता कॉलेज करतोय.
बाकीची मुलं बी तर कॉलेज करून काम करतात की.
मग त्यांच्या घरी काही नाही.
तुझ्या घरी आहे?
हा, मला काही काम नाही. कॉलेज झालं का मग काम पाहिजे. हम्म.
नोकरी भेटेल का?
मग
काय
काय ती भेटेल ते.
मला नाही वाटत तुझ्याकडे बघून तुला नोकरी भेटेल.
का बर? का बरं नाही वाटत?
तू असं नुसतं हिंडतो आणि इथं शाळेमध्ये, सॉरी शाळेत नाही, आता कॉलेजमध्ये.
हिंडतो म्हणजे काय?
आपण कॉलेजमध्ये पण नुसतं गुंडगिरी करतो.
हा. हा, काय गुंडगिरी.
मग
पाहू पुढलं पुढं.
म्हणजे
हम्म. कामाला जायचंय का नाही?
मग माझ्या लग्नाला येशील ना?
मग तुझ्या लग्नात मीच राहणार आहे ना?
<laughs> मला वाटलं माझ्या लग्नात नाही येणार तू.
हा का?
बाय the way, पण ते असं इकडे भेटायला मला योग्य नाही वाटत रे.
काय झालं?
हा म्हणजे माझ्या मामाची नको इज्जत जायला. आणि एक तर मी येत होते, एक तर मला महिना पण नाही झाला येऊन नाही का इथे.
हा.
आणि सगळी मुलं पण असं तोंडाकडे बघत असतात.
काय मामा ते बाहेर जायले ना.
तर किती वेळा तिसऱ्यांदी सांगितलं भाजी आणायला गावात गेली.
हा मग तेच ना मग. टाइम लागेल ना मग त्यांना.
हम्म.
बसतील चावळतील.
काय करतील?
बसतील चावळतील म्हटलं माणसांमध्ये.
तिकडे पण चावळता येतं का?
आता मग तुझे मामा आता कुठे गेले आता काय माहिती. भाजीपाला तर आणा.
विचारू का मी? विचारते हा, विचारते ना.
नको विचारू. येतील घरी येऊन लागतील लगेच.
नाही नाही विचारते.
नको ग.
अरे विचारते म्हणजे मला समजेल तरी त्यांना किती वेळ लागणार.
हा विचार.
हॅलो, मामा कुठे आहे तुम्ही? आत्ताच पोहोचले का? नाही, मी घरी आली होती. हो नाही नाही, कुठेच नाही जाणार. हो चावी ठीक आहे ठीक आहे चालेल. हो.
किती टाइम लागेल?
माझ्या मामांना एक तास लागेल यायला.
हा.
आत्ताच पोहोचले ते तिथं.
चाल ना मग पिक्चर पाहायला जाऊ.
कुठं?
कुठं आता?
नको बाबा, मी मोबाईल मध्ये बघेन पिक्चर.
हा चाल.
नको यार पिक्चर बघायला, उगीच मामांना कळालं तर देते मला हाकलून इथून.
काय एक तासात तू आलो असता. चाल फिरायला तरी जाऊ मग.
असं तू गाव पाहायला नाही, एकच महिना झाला.
ठीक आहे, चल मग गाव तरी बघते मी वाटलंच तर.
चालेल.
पण कोणी बघणार नाही ना?
आता बघितलं तर बघितलं, एवढं कोण गावात पाहतंय आता?
बघ, तू लग्नच करशील याची काय गॅरंटी?
काय भरोसा नाही का?
इकडे
मग आता जाऊ.
कोणी बघा ना.
हा, काय नाही बघणार ग. कोण आहे दिसतंय का तुला गावात कोण?
पण मला लाज वाटते ना.
हा, काय लाज वाटते? तिकडे कॉलेजला तिकडं जवळ बसते, आता लाज वाटत.
ते कॉलेज आहे, आपलं गावात आहे.
हा, मग काय झालं? तिकडं तर किती जण पाहते. हा?
मग तू लग्नानंतर पण असा हात धरशील का माझा?
त्याचाच हात धरायचं काय? हम्म? आता एक तिकडे जाऊन बसते का?
का?
एवढं लांब बसू राहिली हे.
हा, मग एवढा पेस पाहिजे ना.
हा, का तेच पाहिजे?
बस का?
कॉलेजमध्ये तर कोणी हे करत नाही.
काय करत नाही?
हा, तिला बरोबर जवळ बसते. मग आता इकडे काय झालं?
तिथं कोण नसतं बघायला.
एवढे जण राहते.
तिथं कुठं राहतं? तिथं सगळे तेच करतात. तसं पण तो एक मुलगा माझ्या मागे लागला माहितीये ना?
कोण? कोणीच मागे नाही लागणार मी असतो.
तो तर लागला मागे. त्याने तू तुझ्या तिकडे बाहेर गेला ना, तुला प्रिन्सिपलने बोलवलं होतं बघ, तेव्हा त्याने मला वर्गात प्रपोज केलं होतं.
कोण आहे तो? कोण आहे? त्याचं नाव काय?
तो नाही का लास्टला बसतो, त्याचं नावच आठवेना मला. आता मी काय तिथे काय नाव विचारायला नाही जात.
माहिती आहे असं मग.
हम्म?
उद्या दाखवीन त्याला मी.
तू बघ ना, असं ते त्याची कॉलर वरती असते.
तू काय म्हणते?
मी काय नाही म्हटले, मी तिथून निघून बाहेर आले, मी त्याला काहीच नाही रिप्लाय दिला.
हा.
मला माहित असतं त्याला रिप्लाय द्यायचा तर दिला असता, हो किंवा नाही म्हणाले असते.
तू फक्त मला परत कोणाच्या पोरा सांग बोलत नाही दिस, मग तुला सांगल.
मी कुठल्या मुलाशी बोलते? तुझ्या समोर कोणी एक मुलगा बी येत नाही माझ्यासमोर बोलायला.
हा, मग तू सांग. तू तर सांगू राहिला म्हणे तो पोरा बोलला.
तू नव्हता ना तेव्हा. हा, ते पण जाऊ दे, आता हे वयच आहे. आता जर तो आला माझ्याशी बोलायला तर मी बोलू नको का?
का बरं बोलू?
तो आला माझ्याशी बोलायला म्हणून.
बोलायचंच नाही ना.
मग काय करू?
मग
म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, मी कुणाशीच बोलू नको?
बोल, पण असं फ्रेंडली बोल, तिकडं वर्गात असले तर बोल.
हा, नाही नाही, मी त्यांना म्हणेन हा या, मी रिकामीच आहे, आपण तू मला प्रपोज कर.
हा, मग मी तर स्टोरी सांगू राहिलोय.
बरं एक काम कर, उद्या तू आहे ना त्याच्याकडे ना कॉलेजमध्ये जाऊन भेट बघ, मी तुला दाखवून देईन कोण होता.
मग ते तर मी जाणारच आहे ना उद्या, त्याच्या बेतच पाहणार आहे.
बघ.
परत तू फक्त मला कोणत्या पोरा संग बोलताना दिस.
बरं, नाही बोलणार. अजून काही बोलणार काही बघणार पण नाही.
तुझे का तुझे काम ते फोडू लागले मी.
सगळ्यांसमोर.
मग कोणत्या पोराशी बोलताना दिस फक्त तुम्हाला.
इथून नाही इथून जोडते, कोणाशीच नाही बोलणार बस.
हा,
मला ना भूक लागली.
बरं सांग. बरं सांग की हा बोलला आणि तो बोलला.
म्हणजे एक खरं सांगायचं पण गुन्हा आहे. ठीक आहे, नाही सांगत जाणार.
मग त्याला सरळ सांगून द्यायचं ना मग. तू म्हणते मी काहीच बोलले नाही.
मा हा, मी नाही बोलली.
मग
मला भीती वाटली होती.
काय भीती वाटली होती?
म्हटलं तू बघितलं तर तू लगेच रिकामं काही पण मनामध्ये आणशील, मग मी बोलले नाही, बाहेर पळून आले.
त्याच्या एक ठेवून द्यायचे ना मग तिथंच.
हा, माझा हात नाही उचलत नाही.
हा, हात न उचलत.
तू विचारलं तेव्हा पण मी तुला मारलं होतं का? नव्हतं मारलं ना. तेव्हा मारला असता आज माझी वेळ नसती.
हा का?
म्हणजे तसं नव्हतं म्हणायचं मला. ठीक आहे, आता इथून पुढे मी तसंच करेन. चल, मला भूक लागली.
चल मग, तुला भूक लागली ना? चल, तसंच गावात जाऊ तिकडं.
आता काय दुकानात घालतो गाडी?
तुलाच भूक लागेल, आवर आता पटकन. उतर ना.
मग तुला नव्हती लागली का?
मी घरून खाऊन गेलो तुझ्यासारखं थोडी.
मग तू माझ्या तोंडाकडे बघ फक्त, पण नजर नको लावू. दादा, काय काय गरम?
काय पाहिजे? पावडा, वडापाव, सँडविच, समोसा.
काय तुला काय आवडत ते घे.
कढी समोसा.
हा घे, तुला आवडेल ते घे.
कढी समोसा खाणार आहे मी. पैसे आहेत तुझ्याकडं?
मग हाय ना.
हा, कारण की प्रत्येक वेळी मीच बिल भरते तुझं.
आता भरलं तरी चालेल.
नाही, आता तूच भर. काय खाणार आहे का?
आवर तूच खाय, एवढं खाल्लं ना अजून किती खाती?
किती? हे फक्त हे दोन मी खाल्ले, तीन तर तूच खाल्लंय.
हा.
जसं घरी खायलाच भेटलं नव्हतं.
आवर पटकन खाय.
घे.
काही पण खावाच.
हा मग काय?
काही पण खावाच. आवर पटकन.
कधी कधी मला तुझी लँग्वेजच कळत नाही. जा आता बिल पे कर बाय.
झालं.
मामा मामी पण येते आता घरी. लवकर सोड मला.
चाल ना, तुझं खाऊन झालं तेव्हा जाऊ ना.
माझं झालंय, मी चहा पिले. तुला चहा नाही प्यायचा ना?
कवांचे खाऊ राहिले.
चहा नाही प्यायचा ना?
चाल आवर पटकन.
बावळट, चहा नाही प्यायचा का?
नाही.
मागच्या जन्मात काहीतरी पाप करेल असं.
तुझा मामा आणि ते आले असेल, चाल पटकन.
म्हणून या जन्मात तू भेटला.
हा.
या जन्मात भेटला, पुढच्या सहा जन्मात नको भेटू. बिल कोण दे?
हा का? दिलं, चाल तू.
कधी बिल दिलं का हो?
मागाशीच दिलं. हा.
कधी दिलं? मला तर दिसलंय नाही.
मग फोन पे केलं, दिसलं नाही का तुला?
तुझ्याकडे कधीपासून पैसे यायला लागले?
हा मग.